उभाठा चा दसरा मेळावा महाराष्ट्रासाठी दिशादर्शक? शिवसेना प्रवक्ते अरुण सावंत. संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी दसरा मेळावा जरूर घ्यावा, परंतु तो महाराष्ट्रासाठी दिशादर्शक कसा? ते काय विचार देणार? त्यांनी आपले विचार काँग्रेसकडे केव्हाच गहाण ठेवलेले आहेत. संजय राऊत, उद्धव ठाकरे आणि त्यांचे इतर नेते तसेच त्यांचा पक्ष हे सध्या दिशाहीन झालेले आहेत आणि ते महाराष्ट्राला कशी काय दिशा दाखविणार, हा जनतेला पडलेला प्रश्न आहे. राऊत आणि ठाकरे हे दिशादर्शक ठरू शकत नाहीत. स्वतः मात्र आलिशान स्टेज बांधून त्यावर उभे राहून भाषणे ठोकणार आणि गोरगरीब जनता खाली चिखलात उभी राहणार, हे विचार चुकीचे आहेत. ठाकरे आणि राऊत यांनी स्वतः सुद्धा शिवाजी पार्कच्या चिखलात उभे राहून भाषण ठोकावे तर ते खरे दिशादर्शक ठरतील.
उबाठा गटाने आपला दसरा मेळावा हा शिवाजी पार्कातच घ्यावा, त्यात काही गैर नाही, कारण त्यांचा तो पारंपरिक मेळावा आहे. मात्र या मेळाव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन दिशा मिळणार आहे. हे जे काही संजय राऊत आणखीन उद्धव ठाकरे साहेब म्हणत आहेत यात तथ्य नाही, कारण हे दोन्ही नेते आणि या दोन्ही नेत्यांचा पक्ष हा पूर्णपणे दिशाहीन झालेला पक्ष आहे आणि हे सर्व नेते दिशाहीन नेते म्हणून प्रसिद्ध झालेले आहेत. तेव्हा त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला आणि राजकारणाला दिशा देण्याची मुळीच गरज नाही. त्यांनी स्वतः जे काही दिशादर्शक बनण्याचा प्रयत्न करत आहेत तो त्यांनी थांबवावा. या महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे. दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्राची जनता, दुष्काळग्रस्त जनता आज चिखलामध्ये तिथे वावरते आहे. तेव्हा इथे शिवाजी पार्कात दोन तासाकरता जर चिखलामध्ये येऊन उभे राहिले तर त्यात काही गैर नाही असं ते सांगत आहेत. अरे तुम्ही स्वतः आधी चिखलामध्ये उभे राहा आणि मग जनतेला चिखलात उभे राहण्यासाठी आवाहन करा. स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी तुम्ही हे आवाहन करत आहेत. तुमचा स्वतःचा पक्ष आणि तुम्ही स्व-, स्वतः हे चिखलात रुतलेले आहात, तेव्हा जनतेला चिखलात कृपया उभं राहू न-, देऊ नका. हे जनतेशी चु-, चुकीची वर्तणूक ठरेल, हेच माझं आपणास सांगणं आहे.